तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन अशा व्हिडिओ. तर आज आम्ही चाललेलो आहे पुण्याला. इकडे बघू शकता आपल्याबरोबर कोण कोण आहे. आपला बंडा, इकडं आदित्य आहे आणि इकडे बघू शकता संकेत, इंद्रजित, इकडे आदर्श आहे, इकडे चिकू. चिकू बाई, एकदा से हाय आपल्या पब्लिकसाठी. आणि इकडं तेजस आहे, ओमकार
ओंकार.
तलाठी.
हरवला ओंकार.
मृत्यूचा दाखला काढ रे.
तर ओमकार आता मृत्यू दाखला काढण्यात बिझी आहे, त्यामुळे ओमकार काय फेस करून झालाय. इकडं बंडा आहे.
माझा मृत्यूचा दाखला काढ.
तर बंड्याचा मृत्यू दाखला काढण्यासाठी ओमकार बिझी आहे. तर गणेश शेठ पुढे आहे, तुम्हाला दाखवतो.
रस प्यालाय म्हणलं ना.
तिकडे गणेश शेठ आहेत आणि इकडं आत्ताच नुसताच फेमस झाला डायलॉग आपला बंडा, माझा बंडा.
रस प्यालाय म्हणलं ना मा.
तर आज आपण तर पुण्याला जाण्याचं कारण की आज आपण चाललोय लग्नाला पुण्याला, संध्याकाळी 7 वाजता आहे. तर दिवसभरातलं काय शूट होणार आहे सगळं तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा.
चांग भलं.
गणपती बाप्पा.
पुढल्या वर्षी.
तर मित्रांनो, बघू शकता आपली गाडी चालू झाली ट्रॅव्हल्स, इथून आता चालले पुण्याला. ये जो बंगला है ये इसका है, आपको दिखाएंगे.
नहीं नहीं, वो
नहीं, अभी लांब है, दूर है. बघू शकता प्लेस ऑफ मालक संकेत जगताप इन कुठला वाडा आहे?
भूताचा वाडा.
तुम्ही बघू शकता आपण चालू आहे. जे आज दिवसभर आपल्याबरोबर बंडा असणार आहे सेवा शेवटपर्यंत. तर पूर्ण कॅमेराचा फोकस आपला बंडाला असणार आहे. तर एवढं बंडा बघू शकता की नटून थटून सजून धजून आलेला आहे. तर कुठं नवरी असेल तर स्थळ पाठवा.
स्थळ पाठवा.
याचं लवकरात लवकर लग्न उरकायचं आहे, ही तुमच्यापाशी अपेक्षा आहे. काय तर इतकं झालं, उतरवणारा उतरवणारा गुडघ्याला माशी.
इंद्र काय म्हणते?
इकडे गणेश आहे. गणेश, लाईक्स फॉर सबस्क्राईब. बघू शकता सकाळचा हा रम्य असं वातावरण.
पुलाव कर पुलाव.
या वातावरणात आम्ही बघायचं किती गार असं वारं सुटलेलं आहे.
हो, मी तुला आता म्हणणार होतो मसुऱ्यागत वास आला का?
तर मित्रांनो, सकाळ सकाळी आपल्याला मसुऱ्याचा वास आलाय. जर कुणाला इथं खायला असेल तर कार्वेनगरीत या. कॉन्टॅक्ट
फक्त 150 रुपये.
कॉन्टॅक्ट आपला बंडा शेट.
बघू शकता.
आदित्य, गाड्या दे की मला 2 दिवस.
तर बघू शकता आपली नदी कशी धूळ धूळ वाहत्या. तर हीच नदी आहे ती आपली ताण भागवते रोजची. एकदा पाया पडून घ्या, कृष्णा माईच्या पाया पडून चालू आहे पुढे. गाडी जरा हालू द्या. ही हालू जरा, कॅमेरा हाला, कॅमेरा हाला तरी. बघू शकता, कराडमधलं सगळ्यात मोठं सुख आणि जे स्वर्ग म्हणलं जातं, इथनं पुढं बघा तुम्ही, नुसतं सुख आणि स्वर्ग, निसर्गरम्य वातावरण. हे बघा, HM college. इथं सगळं सुख स्वर्ग सगळं इथंच भेटतं आपल्याला. आणि पुढं वायसी कॉलेज. आपलं वायसी कॉलेज. सध्या मुलं इकडे ग्राउंडवर खेळत आहेत, खेळणं गरजेचं आहे. आणि हे आपलं वायसी कॉलेज. स्वर्ग सुख ह्या दोन कॉलेजमध्ये भेटतं. तर मित्रांनो, आपण आता पेट्रोल भरायला थांबलेलो आहे गाडीमध्ये. गाडीची टाकी फुल करून आपण निघणार आहे. किती हा सुंदर असा पेट्रोल पंप आहे. स्वच्छ आहे, स्वच्छता नक्की राखलीच पाहिजे. त्याला A1 grade देऊन विषय क्लोज करावा टाका.
एक रिसोर्ट काढणार आहे. एक रिसोर्ट नवीन काढणार आहे. काय बोले?
शांगळावाले.
गावला खताना गावला.
आम्हाला आम्हाला दे रा. तर मित्रांनो, आपण छोटासा असा ब्रेकफास्ट आपण आणलेला आहे.
अरे, खाली ठेव की. अरे मुंग्या. अरे, खाली ठेव.
भात खातोस घरात.
This is a little little breakfast and eating the banda in bus. कात्रजचा बोगदा.
बघून बघून नको इंद्रिया चिडचिल मान.
सांगळ्या बोले. See the पुण्यातला घाट. आणि इकडं बघू शकता, एक मोठं तळ आहे खाली. तळ दिसतोय.
जस्ट आपण पुण्यामध्ये एंट्री केली, आपण बघू शकता. पुण्याला घाट लागला आपल्याला आणि जरा वातावरण जरा पावसाळा झाले, जरा ढगाळ वातावरण आहे. मित्रांनो, खडतर 3-3.5 तासाचा प्रवास करून आपण लग्नाच्या लोकेशन पाशी आलो आहे. हा आपले लॉन्स नाही काय, तुम्हाला मी आतलं सगळं दाखवतो. तर लॉन्स कसं आहे, काय आहे, कसं आहे, तुम्हाला सगळं दाखवणार आहे. बघू शकता, हे लॉन्सची एंट्री आहे आपल्या. बघू शकता, जरा तयारी चालू आहे. संध्याकाळी 7 वाजता, संध्याकाळी 7 वाजता लग्न आहे. आता हळदी आणि साखरपुडा एकत्रच आहे एका दिवसात. बघू शकता, संध्याकाळची तयारी चालू आहे इकडं. संध्याकाळ तिथं असणार आहे लग्न. तर तोवर आता साखरपुडा आणि जरा हळदी आपण अटेंड करूया. तर बघूया आतमध्ये काय काय कसं आहे. मित्रांनो, आता बघितलं तुम्ही लोकेशन, तर आता आपण आज जाऊया. हळदी आणि साखरपुडा आत्ताच आहे दुपारी, दुपारपर्यंत. तर आपण पहिल्यांदा ते अटेंड करू आणि संध्याकाळचं तुम्हाला एक छानसा सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतो तुम्हाला. बघू शकता, बघू शकता, हॉलचा एंट्रन्स आहे. एकदम असं खतरनाक असं व्ह्यू बघा. मित्रांनो, आता थोड्या वेळात साखरपुडा चालू होणार आहे. आणि बघू, इकडचं लोकेशन तुम्हाला दाखवतो. हा किती मस्त एकदम खतरनाक हॉल आहे हो. फुल AC. जर कोणाचं उन्हाळ्यामध्ये लग्न असेल तर ह्या हॉलला घ्या. एकदम फुल AC आहे, गारवा आहे, बघू शकता. इकडं आम्ही बसलो जरा खुर्च्या टाकून. तिकडे बघू शकता.
हवाओं में बहेंगे, घटाओं में रहेंगे, तू बरखा मेरी, मैं तेरा बादल पिया.
मित्रांनो, आपण आता लग्नासाठी रेडी झालेलो आहे. इकडे बघू शकता, कपडे घालून आपण सज्ज झालेलो आहे. ती आपली गँग पण रेडी झाली, पावडर बिवडर लावून. तिकडे आपले रेडी झालेले आहेत. तर तार रेडी व्हायचं चाललेलं, सगळं सेटअप मारायचं चाललाय. ओमकार चाललाय पुढे बघायला. आणि हे this is entry in the lawns biggest. एवढंच इंग्लिश येते. चला तर बाय, इकडे बघू शकता न्यू मेंबर्स ॲड शंभो. इकडे बघू शकता, एक तयारी चालू आहे लॉन्समध्ये संध्याकाळच्या 7 वाजताची. आपली गँग इकडे आहे, तो ऑन the way.
तर मित्रांनो, बघू शकता सेटअप मारलेला इकडे बघू शकता. तर रात्री 7:30 वाजता हे लग्नाचं चालू होणार आहे. इकडं मॉकटेल पितात आम्हाला विसरून. चला आता आपण पण घेऊन येऊ. बघू शकता आपण पण घेतलेला आहे.
इकडे इकडे माग.
आपला गाणा शेट कसा रेडी झालाय.
मागे माग.
ओके.
भांडारा.
विषय टॉप.
Only public.
बघू शकता मित्रांनो, एक व्ह्यू कसला आपला खतरनाक झालाय. तर इथं बघू शकता एक प्री वेडिंगचे एक अल्बम तुम्हाला इथं दाखवणार, व्हिडिओ दाखवणार आहेत. बघू शकता छोटे छोटे फोटो दाखवायचे चालले. आणि एक <laughs> पाहुणं भेटलेत आपल्याला. पाहुणं गाव कसं? पाडरीचे पाहुणे गावलेले आहेत. तर लाईक शेअर सबस्क्राईब झालं पाहिजे चॅनल आपल्या.
शगुन के गीत सब गाए हैं।
तर बघू शकता नवरा नवरीचं आगमन झालेलं आहे इकडं.
तर नवरा नवरीचं आगमन झालेलं आहे. थोड्या वेळातच लग्नाला सुरुवात होत आहे.
कन्या वरान पवरा कोणाशी म्या देईजे आता एक विचार कुर्यात सदा मंगलम शिवलग्न सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी. आता सावध सावधान संपूर्ण आली असे भावे सद्गुरूचे. गुरु हनुमान विष्णू महेश्वराण सरस्वती प्रणम्य सर्व कार्यासिद्धाभिषिता.
ए हावऱ्या हावऱ्या. मित्रांनो, बघू शकता जेवण इकडं. संकेत, जेवण कसं आहे? बंडा शेठ, जेवण. ए गणा शेठ, जेवा या. तुम्ही असं सुंदर असं जेवण दिल्याबद्दल तुमचं आम्ही ऋणी आभारी आहोत.
तर आल्याबद्दल मी तुमचा ऋणी आहे.
धन्यवाद, धन्यवाद. असं जेवण परत देत जावं हॉटेलला पण असू द्या.
ए, ही कर.
तर मित्रांनो, आत्ताच आमचं जेवण झालंय. मस्तपैकी आईस्क्रीम आपण खायला लागलो गार गार डेझर्टमध्ये.
तोंड दिसून झालं, तोंड दिसून झालं तुझं.
माझं राहू दे, आईस्क्रीम बघ. बघू शकता मित्रांनो, आईस्क्रीम डेझर्टमध्ये आपल्याला. मस्तपैकी जेवण झाले. पहिले आईस्क्रीम खातो, नंतर तुम्हाला भेटतो. तर मित्रांनो, लग्न पण झालेलं आहे, सगळं झालेलं आहे. आता आपण गाडीमध्ये बसलोय, तर आता आपण पुन्हा एकदा कराडलाच जाणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.